आज आम्ही गेलतो कोल्हापूरला आणि कोल्हापूर म्हटलं की तुम्हाला माहित आहे एक हात मदतीचा शंभर टक्के असते मग ते आपला असू दे किंवा परका असू दे. मग काय वादळ पाऊस चालू होता त्यामुळे एक पक्षी येऊन खाली पडलेला त्याला करंट बसलेला आणि आमच्या डोळ्यासमोर झालं त्याला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला पण तो काय वाचू शकला नव्हता. तरी बी आमचं काम होतं आम्ही वाचवायचा प्रयत्न केला. सो आता पुढचा ब्लॉग तुम्ही बघा फॅमिली घेऊन गेलतो आम्ही. ह्यो पहिला ब्लॉग झाला.
सो हॅलो गाईज आज आम्ही आमची फॅमिली मस्तपैकी आम्ही कोल्हापूरला गेलतो. आणि आमची बायको कुठं आहे? मग नटके बायको दिसली की माझी?
आहे की
मध्ये मध्ये कुठे येतेस तू? हा? हे असे दोघी कार्टून आहेत आमच्यासोबत. सो आणि आमचे आम्ही गरीब लोक आम्हाला असल्या मिळाल्या बायका. लय हाल होते हो आमचं लय हाल करतात. भयानक डोकं फोडून घ्यासारखं हाल करतात आमचं.
आम्हाला भांडे घासायला होतात त्याचं काय नाही. आणि उगाच गरीब ग बस
तुमचं कामच आहे भांडी घासायचं.
हा तुमचं कामच
मग तुम्ही
आणलंय कशाला
आहे ताप
घासा आम्ही पैसे
आणलंय
सहन करायचं
मिळवतो
कशाला भांड्यान धुणे भांडेच करायला हा?
ती वरती काय म्हणते बघ काय?
ताप सहन करायचं तुमचं कामच आहे.
आमचा ताप तुम्हाला जोडतोय सण करायला
होय पण ते
सोडताय साकी तुमची जेवलेली ताट घासायची
मग
घासा नको.
कपडे वॉश करायचे.
हो महिन्याला तुम्हाला फिराय न्यायचं कुठं तर तिकडं खर्च करायचं फालतू हा?
जेवण बनवायचं त्याला पण आम्हालाच लावतायचा खर्च करायला.
काय खर्च करायला तुम्हाला लावत नाही.
पैसे तुम्ही घाला आम्ही नेतो असं म्हणतायचा.
आणि आम्ही आता कोल्हापुरातनं मला वाटतं एक तास झाला आम्ही इथं ट्रॉफिक मध्ये आहे. अं, लय भरपूर ट्रॉफिक आहे आणि सरकारी बस इथं साईडला बंद पडली आमच्या त्याला ढकलायला लागल्यात. हो इकडे हो या काचत दिसते तुम्हाला ही बस बंद पडल्या.
ट्रॅफिक नाही
आणि ट्रॉफिक तर एवढं आणि अशा जोरदार मुसळधार पावसामुळे ट्रॉफिक जाम झालेला आहे.
हा ट्रॉफिक नाही ट्रॅफिक.
ट्रॉफिक नाही ट्रॅफिक हा तेच ते टू व्हीलरवाले काय ऐकत नाहीत बघा तुम्ही कसे जातात आणि
ट्राफिक ट्राफिक.
भुसा भुशी.
ट्रकवाल्यासनी ड्रायव्हर लोकांना शिव्या देतात टू व्हीलरवाले अशा आडवी तिडवी मारतात मोठ्या गाडीवाल्यांच्या शिव्या देतात ते चुकीचं आहे कम्प्लीट चुकीचं आहे
मग ट्रॉफिकमधनं घरी आलो आणि घरी आल्यावर बायकून लावली पाणी आणायला. काम यायला म्हणलं रोजचं मड.
तर फायनली पाणी घेऊन आलो घरातल्याच नाही तर आता ब्लॉग आपण इथं संपूया आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओची वाट बघा thank you so much.